राज्यातील गरीब शेतकऱ्यांची सरकारकडून कर्जमाफी केली जाणार आहे.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणारी शेतकरी कर्जमाफी दोन हजार सव्वीस योजना आता अंतिम टप्प्यात पोचली आहे. राज्य सरकारनं कर्जमाफी प्रक्रियेला गती देत बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका आणि विकास सोसायट्यांना शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती तातडीनं संकलित करण्याचे आदेश दिले आहेत. तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी स्थापन झालेल्या समितीचं काम आता निर्णायक टप्प्यात आलं असून सहकार आयुक्तांनी वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी काढलेल्या विशेष पत्रकानुसार राज्यातील सर्व संबंधित यंत्रणांना माहिती गोळा करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. सध्या यवतमाळ, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये माहिती संकलनाचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. विशेष म्हणजे केवळ थकीत कर्जदारांची नव्हे तर नियमित कर्जफेड करणाऱ्या प्रामाणिक शेतकऱ्यांचीही माहिती घेतली जात आहे. यामुळे दोन्ही गटातील पात्र शेतकऱ्यांना शेतकरी कर्जमाफी दोन हजार सव्वीसचा लाभ मिळणार आहे. संकलित माहिती महाआयटी विभागाने विकसित केलेल्या विशेष पोर्टलवर अपलोड केली जाणार आहे. या प्रक्रियेत सरकार ॲग्रीस्टॅक प्रणाली आणि आधार क्रमांकाचा वापर करून पडताळणी करणार आहे. शेतकऱ्यांचा फार्मर I D, आधार क्रमांक, जमिनीचे क्षेत्रफळ तसेच ई पीक पाहणीतील नोंदी याची सखोल तपासणी केली जाईल. यापूर्वी कर्जमाफीचा लाभ घेतला आहे का, सध्याचे वार्षिक उत्पन्न किती आहे, यावरून पात्र व अपात्र शेतकरी निश्चित केले जातील. कर्जमाफीचा लाभ मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी काही महत्त्वाचं काम तातडीनं पूर्ण करणं आवश्यक आहे. संबंधित सोसायटीमध्ये जाऊन के वाय सी अपडेट करणं, आधार कार्डची प्रत जमा करणं, आधार लिंक असलेल्या बँक खात्याची माहिती देणं, बँक पासबुक झेरॉक्स सादर करणं, फार्मर I D उपलब्ध करून देणं. तर मित्रांनो, कर्जमाफीचा लाभ जूनच्या पहिल्याच आठवड्यात दिला जाणार असल्याची देखील आता माहिती प्राप्त होत आहे. धन्यवाद.